मालेगाव सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय आणि वैज्ञानिक शहर म्हणून ओळख असलेले मालेगाव शहर. जी गोष्ट कुठेही मिळत नसेल ती गोष्ट मालेगावमध्ये मिळते असे मालेगावकर नेहमीच सांगत असतात. त्यामुळे विविध शहरातून लोक मालेगावात विविध खरेदीसाठी येत असतात. कापड खरेदी असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मालाची खरेदी असेल, यामध्ये नाविन्यपूर्ण वस्तू मालेगावातून मिळत असतात. याचा शोध घेत असतानाच आम्ही मालेगावातील एका लॅपटॉप केअर सेंटरला भेट दिली. देशच नाही तर विदेशातील नामांकित कंपनीचे इंजिनियर्स या लॅपटॉप केअर सेंटरच्या संचालकांशी म्हणजेच तेजस चौधरी यांच्याशी ऑनलाईन संपर्क करतात आणि त्यांच्या कंपनीतील कम्प्युटर, लॅपटॉप आणि सॉफ्टवेअरच्या समस्या देखील यातून दूर करत असतात. या सर्व गोष्टी बघितल्यावर या संदर्भात स्पेशल स्टोरी करावी असे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला वाटले आणि मालेगाव आणि मालेगावातील जनतेला अभिमान वाटेल अशी माहिती या माध्यमातून प्रबंधभूमी न्यूजला मिळाली. सर्वसामान्य कुटुंबातून उभा केलेला हा व्यवसाय, यामागे प्रचंड मेहनत आणि त्याच स्वतःच्या शरीराची सुद्धा साथ नसताना या तेजस नामक व्यक्तीने एक मोठे स्वतःचे साम्राज्य निर्माण केले आहे. कम्प्युटर, लॅपटॉप कोणतीही अडचण असो ती काही मिनिटातच येथे दूर होते. परंतु स्वतः अपंग, शैक्षणिक जीवनात प्रचंड त्रास, परिस्थिती हलाखीची, कोणतीही साथ नसताना फक्त स्वतःची मेहनत आणि हुशारी यातून हे यश तेजस चौधरी यांनी संपादन केले आहे. बघूयात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने त्यांची घेतलेली एक्सक्लुझिव्ह मुलाखत.
नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी सुनील बेलदार आपणा सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण मालेगाव शहरातील नामपूर रोड भागातील असलेल्या चर्चगेट येथील विशाल हॉटेलसमोर असलेल्या एका मोबाईल आणि लॅपटॉप रिपेअरच्या दुकानाच्या समोर उभे आहोत. या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण म्हणजे असं की या दुकानाचे जे मालक आहेत, ओनर आहेत, ते अपंग आहेत आणि या अपंग व्यक्तींनी आपला आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर शून्यातून विश्व निर्माण केलेले. त्यांनी शून्यातून विश्व अ, शून्यातून विश्व कशा पद्धतीने निर्माण केलं, सोबतच त्यांनी आपल्या अपंगत्वावर कशी मात करून एक मोठा असा व्यवसाय या ठिकाणी उभा केला, या सर्वांचा उलगडा आज प्रबंधभूमीच्या माध्यमातून करणार आहोत करणार आहोत.
विशेष म्हणजे या व्यक्तीने या व्यक्तीशी जेव्हा आम्ही संवाद साधला तेव्हा या व्यक्तीने बातमी करू नका, कुठल्याही प्रकारची माझी प्रसिद्धी करू नका, कारण मला माझ्या मला कुठल्याही आपल्या सहानुभूतीची गरज नाही, परंतु मला माझ्या असलेल्या कर्तृत्वावर, मी करत असलेल्या कामावर माझा ठाम विश्वास आहे आणि याच विश्वासाच्या पोटी मी आज हे भलं मोठं विश्व निर्माण करू शकलेलो आहे, असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. या व्यक्तीबद्दल सांगायचं म्हणजे की हा व्यक्ती जन्मताच अपंग आहे. जन्मतापासून तर वयाच्या छत्तीस वर्षापर्यंत या व्यक्तीने कुठल्याच व्यक्तीचा सहारा न घेता आज एक एवढं मोठं शून्यातून विश्व निर्माण केलं. या व्यक्तीला सर्वात मोठा जो आधार लाभला तो आपल्या आई वडिलांचा, आपल्या मित्रांचा. या मित्रांच्या मित्रांच्या भरोश्यावर आणि आई वडिलांच्या लाभलेल्या सहकार्यामुळे या व्यक्तीने आज या ठिकाणी शून्यातून विश्व निर्माण केलेले आहे. आपण थेट या व्यक्तीशी संवाद साधणार आहोत. विशेष म्हणजे आपण या ठिकाणी बघाल तर ही चार चाकी जे वाहन आहे, ही व्यक्ती काही दिवसांपूर्वी तो व्यक्ती खुर्चीवर देखील बसू शकत नव्हता. त्या व्यक्तीला उठायला बसायला दुसऱ्या व्यक्तीचा सहारा लागत होता, परंतु हा व्यक्ती कुठेच न थांबता हे चार चा चाकी वाहन निर निष्पक्षपणे आपल्या शहरामध्ये चालू शकतो. कुठल्याही कस्टमरची काहीही अडचण असेल तर त्याच्या घरी जाऊन त्याची ती अडचण दूर करू शकतो, कारण त्या व्यक्तीने कुठेच न थांबता एकविसाव्या शतकातलं सगळ्यात मोठं असलेलं आपलं साधन ते म्हणजे कम्प्युटर. या कम्प्युटरचा रिपेअरिंगचा व्यवसाय त्याने मालेगाव शहरातील चर्चगेट भागामध्ये राबवला आणि याच सगळ्यांच्या कर्तृत्व या सगळ्यांच्या गोष्टीवरती आज त्या व्यक्तीने शून्यातून विश्व निर्माण केले. विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे गुगल रिव्ह्यूवरती जर आपण या व्यक्तीबद्दल जर थोडक्यात जर माहिती टाकली तर गुगल रिव्ह्यूवरती या व्यक्तीला फाईव्ह स्टार रेटिंग आहे. विशेष म्हणजे सांगायचं दुसरी गोष्ट म्हणजे असं की ह्या व्यक्ती काही दिवसांपूर्वी कोणाच्याही सहाराशिवाय चालू शकत नव्हता, परंतु एकविसाव्या शतका शतकामध्ये या व्यक्तीने इलेक्ट्रिक चेअरच्या माध्यमातून या व्यक्ती आज कुठे घरी ये जा करू शकतो. सोबतच सांगायचं म्हटलं तर आपल्या दैनंदिन ज्या गरजा असतात त्या सर्व पूर्ण करू शकत असतो. आता आपण ज्या दुकानामध्ये प्रवेश केलेला आहे या ठिकाणी आपण बघाल तर शेकडोच्या संख्येने या ठिकाणी लॅपटॉप दिसतील, प्रिंटर दिसतील, त्यासोबत लागणारे लॅपटॉपला लागणारे सगळे इक्विपमेंट्स, त्या लागणारे सगळे साधन सामुग्री आपण या ठिकाणी बघू शकतात. विशेष म्हणजे आपण या ठिकाणी बघाल तर डेस्कटॉप असतील, सर्व प्रकारचे रिफर्निश लॅपटॉप असतील, रिपेरिंग देणारे लॅपटॉप असतील, यांची संख्या शेकडोच्या संख्येने या ठिकाणी आहेत. मालेगावकरांचा असा विश्वास या व्यक्तीवर बसलेला आहे की आज या व्यक्तीचं नाव संपूर्ण मालेगावमध्ये शहरामध्ये गाजत आहे. विशेष सांगायचं म्हणजे पुन्हा एकदा सहानुभूती नको, मला माझ्या कर्तृत्वावर ठाम विश्वास आहे आणि मी करत असलेल्या कामांचा आणि या कामांचाच मोबदला म्हणजे आज या ठिकाणी उभं असलेले हे दुकान या व्यक्तीने आपल्या शब्दातून मला आम्हाला मगाशी संवाद साधताना सांगितला. या व्यक्तीशी आपण आज संवाद आहोत. तर चला जाऊया, भेटूया त्या व्यक्तिमत्वाला की ते व्यक्तिमत्व कोण आहे आणि काय त्यांचं नाव आहे. दादा नमस्कार, आपलं प्रबंधमध्ये स्वागत दादा.
नमस्कार सर. धन्यवाद सर.
आमच्या प्रेक्षकांना खरं तर तुमचं नाव आणि तुम्ही कुठे राहता हे ऐकायला खूप आवडेल.
हो, माझं नाव तेजस प्रकाश चौधरी. मी नामपूर रोड हॉटेल विशालच्या समोर लॅपटॉप स्टोअर आहे माझं, त्याच्या बॅक साईडलाच माझं घर आहे, तिथे राहतो.
आणि माझं दुकान वगैरे सांभाळून माझं माझं व्यवसाय आणि ते सगळं हँडल करतो.
त्याची दादा, आम्ही आत्ता तुम्हाला बघतोय की तुम्ही आज इलेक्ट्रिक चेअरच्या सहाऱ्याशिवाय कुठे जाऊ शकत नाही किंवा कुठे फिरू शकत नाही.
हो सर.
आपल्या शरीराचा किमान पंच्याहत्तर टक्के भाग हा काम करत नसावा असा माझा एक तुमच्या बोलण्या जेव्हा तुमच्याशी संवाद साधला त्या व्यक्ती त्यावेळी मला कळालं.
हो
आता तुमच्या शरीराचा कुठला भाग काम करतोय आणि कुठला भाग काम करत नाही?
सर, माझा हात, पाय, कंबर सगळ्या गोष्टीला प्रॉब्लेम आहे. डोकं सोडलं तर डोक्याला मला काहीच प्रॉब्लेम नाही. बाकी मला सगळ्या गोष्टी करायला प्रॉब्लेम, पण मला कोणत्या गोष्टीने असं कोणी अडवलेलं नाही आहे. मी सगळं ओव्हरकम करून, सगळ्यावर मात करून, सगळ्या गोष्टी अशा मॅनेज करून ठेवलेल्या आहेत का मला करून घेता येतात जे गरजेचं आहे त्या हिशोबाने.
नक्कीच तुम्ही आज आज खुर्चीच्या सहाऱ्याने चालतात.
हो.
पण दादा, आम्हाला एक तुमच्याशी अशी माहिती जाणून घ्यायची होती की तुमचं प्राथमिक शिक्षण आणि आत्तापर्यंतचा प्रवास हा कसा होता?
हो.
म्हणजे जेव्हा तुम्ही पहिलीला जात असाल तेव्हा तुम्हाला मुल लहान मुलं जेव्हा आपल्या व- वर्गातली मुलं असतात ते टोमणे मारत असेल, त्यावेळची काय परिस्थिती होती?
साहजिकच सगळ्यांनी थोडासा वेगळा वाटलो किंवा वजन जास्त होतं, हालचाल नव्हती, थोडासा वेगळ्या दृष्टिकोनाने बघायचे. पण असे थोडेसे टिंगल हे करणारे पण मिळाले, पण सांभाळून घेणारे पण खूप मिळाले. तर त्यांच्या त्यांना दुर्लक्ष करून आणि जे जवळ जे सांभाळून घेतात त्यांच्या साथीनी हे सगळं पार करून दिलं. सायकलला पकडून पकडून वगैरे आम्ही शाळेत जायचो. आत्ता एल व्ही एच शाळा आहे, पहिले महात्मा गांधी होती, तिच्यामध्ये मी दहावीपर्यंत शिक्षण कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर मुंबईला कोर्स वगैरे केले, पुण्याला बी सी ए आणि सायबर लॉ केलं आहे. आणि एवढंच का एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर मी हैदराबादला जाऊन चीप लेवल आणि इथिकल हॅकिंगचा कोर्स करून माझं हे सेटअप केला. एकदम एक दोन लॅपटॉपपासून चालू केलं होतं, पण आज देवाच्या कृपेने भरपूर काम आहे आणि खूप चांगलं व्यवस्थित चालू आहे. चांगल्या मोठ्यांच्या आशीर्वादाने आणि चांगल्या शुभचिंतकाच्या आशीर्वादाने खूप व्यवस्थित आहे.
दादा, एक असा अनुभव सांगतो, मी पण त्याच फील्डमधून गेलेलो आहे. मुलं बऱ्याचदा नोकरीकडे आपला कल असतो मुलांचा, समजा कोणी हँडिकॅप असेल किंवा सर्वसामान्य व्यक्ती जरी असला, एक नोकरी मिळवायची सरकारी किंवा खाजगी, त्या नोकरीवर पूर्ण आयुष्य काढायचं. मग व्यवसाय का?
सर, नोकरी खरं सांगायचं म्हटलं तर ट्राय द्यायसाठी मी इंटरव्ह्यू दिलेसुद्धा होते. मी दोन तीन कंपन्यांमध्ये सिलेक्टसुद्धा झालो होतो. जेव्हा सिलेक्शन लेटर आलं मेलला, तर ते पाहून धसका बसला. सगळ्यात पहिली गोष्ट तर का आलं तर खरी, पण मी ही नोकरी करू शकेल का? लिमिटेशन्स आहे, काही गोष्टी करू शकत नाही, चालणं नाही, हे नाही, स्विच करणं नाही, चढणं नाही पायरी वगैरे त्या गोष्टी. तर कॉम्प्युटरमध्ये पहिल्यापासून आवड होती, नॉलेज होतं, इच्छा होती, त्याच्यात पुन्हा डीपमध्ये जायचं हे पण ठरवलेलं होतं. आणि कॉम्प्युटर अशी गोष्ट आहे, आज इथे बसून मी कुठेही कनेक्ट करून लोकांचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यायची क्षमता ठेवतो. तर ते निवडलं आणि हा सेटअप करून घेतला.
म्हणजे कम्प्युटरकडे जायचं किंवा कम्प्युटर रिपेअरिंग, हार्डवेअर, नेटवर्क ह्या या फील्ड असतात, हे आधीपासून तुमच्या डोक्यात होतं की तुम्ही कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळालं की मी ही फील्ड निवडल्यानंतर मला पुढे याचा फायदा होऊ शकतो किंवा नाही होऊ शकत?
हो. दोन्ही गोष्टी आपण म्हणू शकतो सर. म्हणजे ऑलरेडी त्याच्याबद्दल खूप एक म्हणतो ना क्युरिओसिटी असते कोणत्या गोष्टींबद्दलची, ती क्युरिओसिटी आणि एकदा अवगत झालो त्या वस्तूबद्दल तर मग त्याच्यामध्ये हे काय, ते काय, ते काय, हे थोडंसं डीपमध्ये जायला आणि ते डीपमध्ये गेल्यानंतर असा विचार केला, जो छंद आहे किंवा जी आवड आहे त्यालाच जर व्यवसाय करून दिला तर किती चांगलं राहील, त्याच्यामुळे तो व्यवसाय निवडला असा.
नक्कीच. दादा, तुम्ही हा जेव्हा तुम्ही हे तुमचं शिक्षण पूर्ण करत होतात, तुम्ही म्हणाला की मुंबई, पुणे आणि हैदराबाद या तिघ शहरामध्ये तुम्ही फिरून आलात, त्यावेळेस तुम्हाला अं, तुम्ही तेव्हा अं, तुमची कंडिशन अशीच होती, त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात जास्त आधार कोणाचा मिळाला मग?
हो. सर, आई वडील खूप अ, नशिबाने लाभलेले आहेत मला, म्हणजे सगळेच करून घेतात ते माझं, मला कधी उणीव जाणवू दिली नाही कोणत्या गोष्टीची. आणि मित्र सर, आई वडील तर करतातच, पण माझे मित्र खूप जबरदस्त मिळालेले आहेत. म्हणजे एक कधीच काही वाटू दिलं नाही, काही नाही. एक मित्र माझ्यासाठी तिथे आला, माझी सेटअप करून दिला, मग इथे आला, मला माझं माझं काम करू दिलं, सगळं झालं. आई वडील, काही खूप शुभचिंतक मंडळी जी प्रत्येक याला साथ राहते किंवा उभी होती, यांच्या सहकार्याने मला आजपर्यंत जाणवलं नाही सर का मी कुठेतरी कमी आहे असं. आणि अर्थात मी कमी आहे असं नाही म्हणणार, पण आहेत फिजिकल लिमिटेशन्स आहेत गोष्टींचे, पण नाही सर त्या गोष्टी कोणी रिअलाईज करून दिल्या नाही. ठराविक लोकं असतात सर, तुमचं कितीही झालं तरी तुम्हाला थोडंसं हे करणार आहे, तर तशांना आपण फिल्टर करून द्यायचं, अँटीव्हायरस टाकून तिकडेच आपली फायरवॉल इकडे सेफ, त्याच्यामुळे तो काही इश्यू नाही.
नक्कीच. हो. नक्कीच. तुम्ही मगाशी आईवडिलांचा उल्लेख केला.
हो.
आईवडिलांना या आपल्या सामाजिक जीवनात बरेचसे लोक असं असतात की ते अं, टिंगल टवाळणी करत असतात, आपल्या मुलाबद्दल ते बोलत असेल, असा कुठला आईवडिलांचा अनुभव आहे का तो त्यांना आज देखील त्रासदायक ठरतोय?
झालेलं भरपूर गोष्टी आहे सर. त्यांना टोकायचे, टोमणे द्यायचे का अपंग आहे मुलगा, पुढे काय होईल, तुमचं वंश काय हे ते, अगदीच अशा रेग्युलर गोष्टी ज्या आजकाल आपण नाही विचार करू शकत, त्या गोष्टी जग खूप पुढे गेलेलं आहे. तर त्यांना तो विचार करून थोडासा त्रास होतो, पण आम्ही सोल्युशन काढलेलं आहे सर. सगळं तुम्ही माझ्यासाठी आणि मी तुमच्यासाठी हा डिसिजन घेतलेला आहे आणि आई वडिलांना पण ते पटलेलं आहे. आणि आम्ही दोघं किंवा आम्ही तिघं चारी जे आमची बहीण वगैरे, आम्हाला त्याच्याबद्दलचं काहीच हे नाही आहे, म्हणजे गोडी गुलाबीने सगळं चांगलं आहे.
नक्कीच. आणि आई वडील तर आहेतच तुमच्यात, पण तुमच्या परिवारात अजून कोण आहेत असं की तुम्हाला त्यांनी काय मोटिवेट केलं, काय तुम्हाला त्यांनी प्रोत्साहन दिलं, त्यांना त्यां- त्यांनी कायम तुम्हाला असं सांगितलं की त्या गोष्टींपासून मी आज खूप काही म्हणजे असं खूप खूप काही त्यांच्याकडे चांगलं घेतलेलं आहे?
हो आहे सर. पूर्ण फॅमिली खूप साथ उभं राहते माझ्या.
फॅमिलीत कोण कोण आहेत?
माझी बहीण आहे, एक मोठी बहीण आहे सर, ती पुण्याला असते.
हां.
एक लहान बहीण आहे, तिला पण माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे, तिचा कमी आहे सर बराचसा, माझा खूप जास्त आहे.
हां. हम्म.
आणि माझे दाजी आहेत सर, माझा भाचा आहे, खूप चांगले लोक आहेत, खूप सुंदर आहे आणि सगळ्यांचा बॅकअप इतका स्ट्रॉंग आहे का मला वाटत नाही मला काही अडचण येईल फ्युचरमध्ये.
फॅमिली पण आहे, फ्रेंड्स पण आहे. माझे खूप चांगले असे म्हणजे कॉन्टॅक्टमधनं झालेले फ्रेंड्स, दुकानामधनं झालेले फ्रेंड्स असे पण भरपूर आहे. रिलेशन पण प्रत्येकाचे चांगलं आहे. हे सगळ्या गोष्टी आहेत सर.
नक्कीच. सर, आता तुम्ही या तुमच्या दुकानामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या कस्टमरला सर्व्हिस देता किंवा कुठल्या कुठल्या प्रकारचे या ठिकाणी कामं होतात?
सर, आपण लॅपटॉपचं, डेस्कटॉपचं पूर्ण असेंबल, रिफर्बिश्ड, त्याचं सेलिंग, अँटीव्हायरस, रिपेरिंगमध्ये आपण मूळतः हात धरलेला आहे. रिपेरिंगमध्ये कितीही क्रिटिकल काहीही प्रॉब्लेम राहिला, ऑड चालत राहिलं लॅपटॉपचा हे, तर तो सॉल्व भरपूर प्रमाणात करून घेतो. तो जवळपास आमच्याकडे eighty to ninety percent plus ratio आहे का तो होऊनच जातो. त्याच्यामुळे आणि आयफोन लवकर होत नाही लोकांकडे, तर आयफोनसाठी पण वेळ देतो. थोडंसं लोड जास्त असल्याकारणाने मला कधी कधी डिले होऊन जातं द्यायला लोकांना, पण त्याचा पण कुठेतरी गिल्ट फील होतो, पण त्याच्यात आपण करू काही शकत नाही. पण मी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर प्रयत्न करतो सर.
नक्कीच. ते दादा, आम्ही मगाशी काही कस्टमर या ठिकाणी आले होते, त्या ठिकाणी तुम्ही त्या कस्टमरला सर्व्हिस देखील देत होता ते मगाशी. त्यांच्याशी आम्ही जेव्हा संवाद साधला, त्यांचं म्हणणं असं की तेजस दादा तेजस दादा जे आहेत ते त्यांच्या अ, वंध्यत्वावर कधीच त्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं नाही, परंतु कस्टमरला सर्व्हिस देणं किंवा कस्टमरशी संवाद साधताना चांगलीच गोष्ट ते आम्हाला सांगत असतात. ही चांगली गोष्ट एकंदरीत कोणती असते?
सर, त्यांच्याकडनं मला काय फायदा होईल हा बघायच्या ऐवजी माझ्याकडनं त्यांना काय फायदा करून देता येईल. बिझनेस तर आहे सर, कधी ना कधी त्यांना माझी आठवण येणार आहे. जर मी आज जर चांगलं दिलं, आज मला पैसे नाही मिळाले, पण मी एक असं सांगेल गोष्ट का ते त्यांना फ्युचरमध्ये कामा येऊन जाईल, तर त्याच्यासाठी पुढे कधी काही काम निघालं तर, तर मग माझी आठवण करतीलच. तर मी त्यांना छोट्या छोट्या गोष्टी ज्या करून घेण्यासारख्या असतात किंवा त्याच्यामध्ये होऊन जाऊ शकतं, त्यांना टाकायची गरज नाही किंवा काही गोष्टी, ह्या मी त्यांना समजावून सांगतो किंवा तुम्हाला गरज असेल तर करूच या आणि नसेल तर थांबू पण या, असं या सगळ्या गोष्टी समजावून देतो. काय गरजेचं आहे, काय गरजेचं नाही आहे, काय करायचं, या सगळ्या गोष्टी सर.
नक्की दादा, एक हा व्यवसाय करत असताना कुठला एखादा असा वाईट अनुभव तुमच्यासोबत आलेला आहे?
वाईट अनुभव आलेले आहेत सर भरपूर असे.
असा कुठला अनुभव की तो तुमच्या आज देखील आठवण येते?
सर, बऱ्याच लोकांना सांगून किंवा हे करून एक दोन जण माझ्याकडनं लॅपटॉप घेऊन गेले किंवा हे करून गेले आणि थोडंसं मला प्रॉब्लेम होता किंवा हे होता, तर मी काही जास्त फॉलोअप घेऊ शकायचो नाही. मी त्यांच्यावरती भरोसा ठेवून त्यांना एक थोडं पैशासाठी साईड थांबून देऊन टाकल्या होत्या वस्तू. ते परत माझ्याकडे आले पण नाही आणि परत कधी माझा कॉल पण उचलला नाही. एक ते. आणि काही लोक येतात, ऐंशी नव्वद टक्के लोक आनंदित असतात, दहा टक्के लोकांना असं वाटतं का असं आहे तसं आहे, हा प्रॉब्लेम आहे, मला लवकर मिळालं नाही, एक तेवढ्या गोष्टी. पण ह्याच्यात वाईट अनुभवासारखं काही नाही, शिकायला खूप मिळतं. वाईट एवढाच अनुभव सर का प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबाने बिहेवियर करतो, वेगळी असते.
प्रत्येकाची नजर पाहण्याची वेगळी असते. पण दादा, याच्यात एक चांगला अनुभव कुठला आलाय का तुम्हाला?
चांगला खूप आहे सर, चांगला खूप आहे.
तो आमच्याशी शेअर कराल?
हो नक्कीच. अ, एक कस्टमर आलं होतं सर, काहीतरी एक्स वाय झेड खर्च त्यांना सांगितलेला होता, एवढ्यामध्ये तो होईल असं. आल्यानंतर मी पूर्ण डायग्नोज केला. डायग्नोज केल्यानंतर त्यांना सांगितलं का सर तुरळक खर्च आहे पण पार्ट अवेलेबल व्हायला दोन ते तीन दिवस लागतील. त्यांनी मला हफ्ता दिला सर आणि मी त्यांना सोळाशे पन्नास रुपयामध्ये ते काम करून दिलं. ते लॅपटॉप जेव्हा घ्यायला आले तेव्हा मला सांगून गेले का सर मी साडेचार ते पाच हजाराचं कोटेशन घेऊन आलेलो आहे, मला हे मिळालेलं आहे आणि तेच मला व्हेरीफाय करायसाठी किंवा हे करायसाठी एकाने गॅरंटी घेतली म्हणून मी आलो, तर मी पाहिलं तर मी फुल्ली सॅटिस्फाईड आहे. हा एक किस्सा आहे. असे बरेच किस्से सर, पण हा एक डोक्यात राहिलेला किस्सा आहे.
नक्कीच तुम्ही आपल्या तुम्ही जे प्रामाणिकपणे जे पैसे आहेत तेवढेच पैसे तुम्ही त्यांच्याकडनं घेतले.
Definitely sir.
त्याचेच आता एक दुसरा विषय असा होता की या सर्व गोष्टी घडत असताना तुम्ही दहा बाय दहाच्या खोलीत आधी व्यवसाय करायचे, आज एवढं मोठं प्रशस्त शून्यातून विश्व तुम्ही मोठं निर्माण केलेलं आहे. एवढं मोठं विश्व निर्माण करत असताना तुम्हाला खूप काही चांगल्या गोष्टींना सामोरं जावं लागलं, काही वाईट गोष्टींना, काही चांगल्या गोष्टींना. हा जो व्यवसाय जो आहे कम्प्युटर हार्डवेअर रिपेअरिंगचा किंवा मो मोबाईल रिपेअरिंगचा, याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी देखील असतात, काही विघातक गोष्टी जरी असतात त्या समाजाला खूप घातक असतात.
मी हैदराबाद जसा हॅकिंगचा कोर्स केला तर त्याच्यामध्ये ना सर ब्लॅक हॅट हॅकर आणि व्हाईट हॅट हॅकर असे दोन प्रकार असतात. ब्लॅक हॅटमध्ये तुम्ही सगळे अनइथिकल कामं आजपर्यंत जे करतात ते, जर फॉर एक्झाम्पल कोणाचं ए टी एमचं आपण चोरलं, कार्डचं काही घेतलं, ओ टी पी सांगा, हे सांगा, तुमचं कार्ड बंद होऊन जाईल आणि ते जे पैसे घेतात ते सगळे white black hat hackers. White hat hackers sir त्यांचं फाइंड आउट करणे, त्यांना झालं काय, त्यांचं काउंटर मेजर्स करणे आणि त्यांना त्या गोष्टीबद्दल सांगणे का सर असं नका करू, तसं नका करू, हे व्हाईट हॅट हॅकर्स. आणि त्यांचं काउंटर मेजर्स करायसाठी एखादी वस्तू हॅक करून तिच्यातनं बाहेर काढून देणे, म्हणजे पैसे जर त्यांचे जात असतील आपण त्यांना ब्लॉक करून देणे आणि त्यांना त्याच्यातनं बाहेर काढून देणे. हा दोन हॅकिंगचे प्रकार सर. वाईट काम खूप जोरात करू शकतो किंवा करू शकतात लोक. आपल्या हातात आहे सर तुम्ही काय सिलेक्ट करायचं.
बरोबर,
ब्लॅक हॅट मी तर म्हणतो का लोकांनी पण करू नये, कोणाचा कष्टाचा पैसा घेऊन अजिबात तळतळा हे करायचं पाहिजे नाही. ब्लॅक हॅट हॅकर्स त्याच्या तुमच्या म्हणजे माध्यमाला अनुसरून मी एक तो पण मेसेज देऊ इच्छितो सर, का अशी कोणती लिंक आली, काय आलं काय नाही, आपण ते क्लिक करणं किंवा कोणती पण गोष्ट जाऊन फक्त बघूया काय ते असं करणं हे जरा टाळावं. कोणालाच ओ टी पी शेअर करू नये, कोणालाच मेसेजवरती बँक खात्याबद्दल कोणी काही बोलत असेल तर काही एंटरटेन करू नये. जे करावं ते बँकेतच जाऊन करावं.
नक्कीच. विशेष म्हणजे पुन्हा एकदा सांगायची गोष्ट म्हणजे तरी दादा देखील तीच गोष्ट आपल्याला सांगितलेली आहे. कुठल्याही प्रकारचा कुठल्याही व्यक्तीने जर आपल्याकडे ओ टी पी मागितला तर त्या व्यक्तीला ओ टी पी देऊ नका. कुठल्याही प्रकारची जर लिंक असेल ज्यावरती आपला संशय असेल त्या लिंकला क्लिक करू नका, त्याचा नक्कीच आपल्याला तोटा होऊ शकतो. तेजस दादा, अजून एक गोष्ट सांगायची म्हटली की समाजात तुमच्यासारखे व्यवसाय करणारे भरपूर लोक आहेत, परंतु तुमचा प्रामाणिकपणा, तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वाला एवढं मोठं विश्व निर्माण केलेलं आहे.
हो
मगाशी तुम्ही सांगितलात की मला सहानुभूती नको, मला माझ्या कामावर ठाम विश्वास आहे.
हो.
काय नक्की म्हणजे तुम्हाला नक्की जगाला नक्की सांगायचं काय? तुम्ही आज हँडिकॅप आहात, परंतु तुम्हाला या गोष्टीचा तुम्हाला क्वचित देखील तुमच्या चेहऱ्यावर मला तो असं दिसून येत नाही की तुम्ही हँडिकॅप आहात, परंतु तुम्ही तुम्हाला तुमच्या कर्तृत्वावर खूप मोठा ठाम विश्वास आहे. नक्की हा विश्वास कुठून प्राप्त झाला?
हा विश्वास सर आईवडिलांनी लहानपणापासून बळच दिलं, कधी मला मागे खेचून बघितलं नाही, तिथून आलेला आहे. मित्रांनी साथच दिली, तिथून आलेला आहे. सगळ्यांनी म्हणजे म्हणतो ना, भरपूर जण असतात हे फक्त पाठीशी उभे असतात, तू काहीही कर, तर ते सगळे त्याच्या हिशोबाने एक तो आलाय.
बरोबर.
आणि सहानुभूती एवढ्यासाठी नको सर, माझं काम मी चांगलं करतोय सर, मी चांगलं जर करत नसलो लोक माझ्याकडे आले नसते, त्यांना काम कुठेही करायचंय सर.
बरोबर.
आणि मी असं म्हणत नाही मीच चांगला आहे, सगळे चांगलेच सर काम करणारे, पण त्यात माझा पण एक खारीचा वाटा आहे, एवढंच आहे. ते सगळे फिजिकली चांगले आहेत, मी फिजिकली थोडासा चॅलेंज आहे, त्या गोष्टीने माझ्याकडे सहानुभूतीची गोष्ट नाही. सॅटिस्फॅक्शन आहे, मला गोष्टींना काय झालं आहे माहिती आहे, मी पूर्ण क्लिअर करून देऊ शकतो, तेवढं तुमचा आधार, तुमचं हे एवढ्या गोष्टी पाहिजे. आणि एक ट्रस्ट पाहिजे सर मला, दुसरं मला काहीच नको आहे.
बरोबर.
आणि सहानुभूती नको, उलट जर मला जे कॉम्प्लिकेशन्स आहे किंवा लिमिटेशन्स आहे हे सांगायला गेलो ना सर, तर डायरी पण कमी पडून जाऊ. पण हारायचं कुठेच नाही सर, का बा ही गोष्ट झाली म्हणून संपलं, अजिबात नाही सर. किती पण शेवटपर्यंत, जोपर्यंत शेवटचा श्वास तुमचा निघणार नाही ना तोपर्यंत तुम्ही असं म्हणायचंच नाही हारायचं किंवा हारलोय, तो विषयच नाही. फक्त लढ सर, बस, दुसरं काहीच नाही.
नाही, नक्कीच तुमचा वि- खूप मोठा असा स्वतःवरती विश्वास आहे दादा. दादा, समाजामध्ये खूप काही चांगले लोक असतात, काही हितचिंतक असतात, काही सांगायला नको त्या गोष्टी, काही वाईट लोकही असतात.
हो
परंतु काही लोकांनी तुमच्यासाठी स्थळं देखील आणली होती मागे, काही म्हणजे काही दोन तीन स्थळं देखील तुमच्यासाठी आणले होते.
हो
परंतु तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की माझ्यामुळे समोरच्या व्यक्तीला किंवा येणाऱ्या त्या लक्ष्मीला त्रास नको, असं मी डायरेक्ट मला म्हणालात.
हो.
का तुम्ही लग्नापासून का दूर आहात?
हा थोडा पर्सनल क्वेश्चन आहे, पण मी ठीक आहे सांगू इच्छितो सर. जसं मी तुम्हाला थोड्यापूर्वी सांगितलं सर, मला लिमिटेशन्स आहे, कॉम्प्लिकेशन्स आहे भरपूर गोष्टींमध्ये. एखादा लाईफ पार्टनर किंवा एखादी स्त्री आपल्या आयुष्यात आणून तिच्या काही अपेक्षा असतात, त्या पूर्ण करायसाठी आपण सक्षम असतो.
बरोबर.
मी आर्थिकदृष्ट्या किंवा वेगळ्यादृष्ट्या असं तो सक्षम करायचा पूर्ण प्रयत्न करेल.
नक्कीच.
शारीरिकदृष्ट्या पण तसा विषय, फक्त माझं असं म्हणणं आहे, समोरच्या जे खूप स्वप्न बघून ठेवलेले असतात, कोणाला अशी अपेक्षा नसते का काहीतरी त्रास असलेला किंवा काहीतरी हे माझ्या आयुष्यात यावा.
बरोबर.
आणि मला म्हणजे मला मनापासून तसं वाटत नाही कोणाचा तरी हक्क आपण काढून नाही घेऊ, हेरावून नाही घेऊ शकत सर.
हिरावून घ्यावं.
त्यांना खूप चांगल्या गोष्टी येऊ शकतात. मी काही राहिलं तर प्रत्येकाला हेल्प करायला तयार आहे सर, तो इश्यूच नाही. एक लग्नाचं तेवढ्यासाठीच मी बाजूला हे केलं, म्हणजे भरपूर मला बोलले होते का करून घ्या, कोणीतरी साथ पाहिजे, कंपॅनियन पाहिजे, सगळं मान्य आहे सर. कधी बघितलं वाटलं ती गोष्ट अगदी दूरची, आत्ता तरी त्या गोष्टीतलं काही म्हणणं नाही आहे किंवा वाटत नाही आहे. आणि कोणाची लाईफमध्ये मला त्रास किंवा हे द्यायचं नाही आहे, जेणेकरून त्यांना काही हे नको.
नक्कीच नक्कीच दादा, तेजस दादा, खरं तर बघितलं ना, तुमचे विचार खूप मोठे आहेत. तुमच्या विचारांपुढे आमची देखील विचारशैली खूप छोटी आहे.
नाही,
तेजस दादा, अं, मगापासून आम्ही बघतोय की तुमच्यासोबत तुमचे सहकारी मित्र अं, अक्षय दादा दिसत आहेत. किती वर्षापासून ते तुमच्यासोबत आहेत आणि त्यांचं सहकार्य तुम्हाला कसं लाभलेलं आहे?
खूप सहकार्य लागले त्याचं तर सरजी. म्हणजे एकदम निर्व्याज जे एखाद्याचं हे म्हणतो आपण आधार किंवा प्रेम, त्या गोष्टीचं सहकार्य आहे त्याचं आणि त्याच्या फॅमिलीचं. तो माझ्याकडे चार ते साडेचार वर्षापासून आहे सर. माझ्याकडे प्रत्येक मुलगा थोडासा शिकायचा घ्यायचा, थोडासा शिकायचा जायचा. तो आज तो इतका माझा जुना माणूस आहे किंवा काय काय नाही, मला एक रुपयाचं टेन्शन नसतं. मी असलो नसलो दुकानामध्ये माझं सगळं हँडल करून घेतो. काम पण एकदम व्यवस्थित हँडल करतो सगळं सगळं अगदी तुरळक काही गोष्टींचं त्याला अडचण आली काय, मी एनी टाईम आहे. पण तो मला लागलेला आयुष्यातला या ह्याच्यातला एक सगळ्या म्हणजे बाकीच्यांपैकी हा एक हिरा आहे. म्हणजे जे मला काही हिरे लाभलेत त्यांच्यापैकी हा पण एक हिरा आहे माझ्या ह्याच्यातला.
नक्कीच तेजस दादा, तुमच्याशी संवाद साधताना खूप अशा काही गोष्टी शिकायला मिळतात आज, की भविष्यात किंवा आपल्या समाजामध्ये असे काही समाज समाज घटक आहेत की ते आज देखील अं, कुठल्या ना कुठल्या सम म्हणजे देवाने कुठल्या ना कुठल्या व्यक्तीला एक एक वस्तू कमी दिलेली असते असं म्हटलं जातं. आज तुम्ही शारीरिक विकलांग आहात, पण या सगळ्या गोष्टींवरती मात करून आज तुम्ही एवढं मोठं विश्व निर्माण केलेलं जातं. तुमच्यासारखेच असणारे तरुण असतील, काही लहान बालकं असतील, ते देखील आपल्या अं, त्या असलेल्या गोष्टींवरती ज्या समा ज्या ज्या देवाने गोष्टी कमी दिलेल्या आहेत त्या गोष्टींवरती आज ते नाराज असतील किंवा ते आज डिमोटिवेट असतील, अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
सर आपल्याला जे देवानी ताटात वाढून दिलेलं ना सर, ते आपल्या वाट्याचं आलेलं आहे. ते इतकं चांगलं आलेलं आहे का त्याला तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय करा. त्याच्यात हे का नाही आहे ते का नाही आहे ह्या त्रुटी काढू नका. प्रत्येकाला काही ना काही कमी असतं, कोणाला काही जास्त असतं. त्या गोष्टी इकडे अप्लाय करून फायदा नाही. जे आपल्याला नशिबात लिहिलं आहे किंवा जे आपण कर्तृत्वाने पुढे करतोय त्या गोष्टी आपण फॉरवर्ड राहणे आणि निगेटिव्ह कधीच विचार न करणे. म्हणजे काही लोक असे पण म्हणतील नाही तर नशिबात दिले तुम्ही काही करू किंवा नशिबात असे नाही सर. थोडंसं नशीब घडवता पण येतं, थोडंसं वरतून आलेलं असतं. सगळं परफेक्ट बघायचं आणि त्याच्या अनुसाराने जगायचं. डिमोटिवेट कधीच व्हायचं नाही सर. कितीही वाईट आणि खराब परिस्थिती येऊ द्या, डिमोटिवेट हा म्हणजे चान्सच नाही, रोलच नाही. तुम्ही काहीतरी आहेत, काहीतरी कारण आहे का तुम्ही या जगात आहात, ते कारण शोधा फक्त का ते कशासाठी आहात ते, आणि तुम्हाला ते मिळेल. अजिबात मायूस किंवा असं झालं आणि तसं झालं आणि आता माझं काही नाही, अजिबात नाही सर. काहीतरी कारण आहे, तुम्ही कारण शोधा, तुम्ही जिंकले.
नक्कीच तुम्ही कारण शोधा, तुम्ही जिंकलेच. तेजस दादांशी आपण गेल्या काही मिनिटांपासून संवाद साधतोय, परंतु या संवाद साधत असताना तेजस दादांशी संवाद साधत असताना कुठलीच अशी गोष्ट त्यांच्या तोंडातून निघाली निघाली नाही की ती निगेटिव्ह असेल. प्रत्येक गोष्टीत त्यांनी समाजातील सम-, प्रत्येक समाज घटकाला त्यांनी मोटिवेट केलं. आज दादा तेजस दादा पंच्याहत्तर टक्के आपल्या शरीराचा भाग काम करत नाही, परंतु एकविसाव्या शतकातल्या असलेल्या इलेक्ट्रिक चेअरवरती ते आज स्वतः फिरतायत. कोणाला त्रास होऊ नये त्यामुळे ते स्वतः गाडी चालवतात, कस्टमरपर्यंत पोहोचतात.
या सगळ्या गोष्टी करत असताना आज देखील अंगाला काटा येतो की जर एखाद्या व्यक्तीचं पंच्याहत्तर टक्के शरीर काम करत नसेल आणि तो व्यक्ती स्वतःच्या कर्तृत्वावरती शून्यातून विश्व निर्माण करत असेल तर या अशा समाजातील व्यक्तींना सहानुभूती नको, परंतु त्यांच्या करत असलेल्या कामांना आपण नक्कीच प्रोत्साहन देऊ शकतो. मालेगावकरांनो, नाशिककरांनो, मी तुम्हाला सगळ्यांना प्रबंधभूमीच्या माध्यमातून एक विनंती करतो, दादांना कुठल्याही सहानुभूतीची आपल्याला गरज सहानुभूतीची गरज नाही, त्यांना सहानुभूती नको आहे, परंतु ते करत असलेल्या आपल्या क्षेत्रातील काम जे करतायत, लॅपटॉप रिपेअरिंग करतायत, डेस्कटॉप रिपेअरिंग करतायत, प्रिंटर्स रिपेअरिंग करतायत किंवा त्याचे ॲसेसरीज असतील, हे सर्व विकण्याचं आणि रिपेअरिंग करण्याचं असं एक ठिकाणी ते काम करतायत. एक समाजातील समाज घटक जो आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या उद्देशाने जरी मालेगावकरांनी आज दादांकडे आपला मोबाईल, लॅपटॉप किंवा प्रिंटर असेल किंवा डेस्कटॉप असेल यापैकी एखादी वस्तू रिपेअरिंगला आणली, दादांनी सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने एका नाशिकच्या ग्राहकाला साडेचार हजाराचं कोटेशन दिले गेलं होतं, परंतु दादांनी ते काम अवघ्या सोळाशे रुपयात केलं आणि त्या व्यक्तीने तेवढंच न करता दादांचे आभार देखील मानले. असा प्रामाणिकपणा जर एखाद्या व्यक्तीच्या अंगी असेल तर अशा व्यक्तीला प्रोत्साहन देणं, त्याला सहानुभूती देणं, त्याच्या कामाचं कौतुक करणं हे नक्कीच आपलं कर्तव्य असणार आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, मालेगाव, नाशिक.
नक्कीच कर्तृत्व असं असावं की त्या कर्तृत्वाला बघून सगळ्यांनी सलाम करावा. खरंच असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे तेजस चौधरी आणि त्यांनी शून्यातून उभा केलेला त्यांचा व्यवसाय. खरं तर शारीरिकदृष्ट्या अपंगत्वाचा सामना करत असताना आपल्या जिद्द आणि चिकाटीने, आपल्या हुशारीने, आपल्या बुद्धिमत्तेने त्यांनी उभारलेले हे त्यांचे एक साम्राज्य नक्कीच आपल्याला प्रेरणा देणार आहे. आपण देखील नक्कीच एकदा या लॅपटॉप केअर सेंटरला भेट द्या. त्यांचे संचालक तेजस चौधरी यांच्याशी संवाद साधा, तेव्हा खऱ्या अर्थाने हे व्यक्तिमत्व काय हे आपल्याला समजेल. तसेच आपल्या कम्प्युटर लॅपटॉपच्या कोणत्याही समस्या असतील, आपल्याला कम्प्युटर लॅपटॉप नवीन किंवा सेकंड घ्यायचा असेल तर नक्कीच या लॅपटॉप केअर सेंटरला भेट द्या, कॉल करा आणि तेजस चौधरी यांना नक्कीच सपोर्ट करा. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी bureau report team, Prabandhbhumi news Maharashtra.